आता क्षेत्र म्हणजे दोन्ही, स्थानिक क्षेत्र आणि सार्वदेहिक. म्हणजे स्थानिक क्षेत्र म्हणजे गर्भाशय, म्हणजे गर्भाशयामध्ये बाळ राहण्यासाठी नेहमी एक गादी तयार होत असते, त्याला आपण गर्भाशय म्हणजे शय्या म्हणतो त्याला, की त्याच्यात ते बाळ राहणार 9 महिने. सो तो जो लेअर तयार होतो त्याला आपण एंडोमेट्रियम म्हणतो, की ते जे आहे ते क्षेत्र आहे. आता ते पण चांगलं तयार होणं गरजेचं आहे. जी शय्या आहे ती पण चांगली फर्टाईल असणं गरजेची आहे. सो त्याच्यासाठी दर महिन्याला जे सायकल आहे आपलं, मासानुमासिक जे सायकल असतं ते नीट येणं खूप गरजेचं आहे. जर ते आलं नाही, पाळी येत नाही रेग्युलर, 28 दिवसांचं सायकल नाही आहे, खूप जास्त अंगावरनं जात आहे, तरी मग ती शय्या जी आहे ती चांगली तयार होत नाही, आतून जी गादी तयार होते ती चांगली तयार होत नाही. सो तेव्हा ते होणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर सार्वदैहिक क्षेत्र म्हणजे जर स्त्री सतत चिडचिड करणारी आहे किंवा ती खूप स्ट्रेस घेणारी आहे, तर तिला काही स्किन डिसिजेस झालेले असतील तरी सुद्धा बाळ राहायला प्रॉब्लेम्स होत असतात. सो तेव्हा हे पूर्ण लक्षात घेणं गरजेचं आहे.